श्री विठ्ठल मंदिर परिसरात श्री काशी विश्वेश्वर मंदिर महादेव मंदिराच्या सभागृहामध्ये सुरू असलेल्या त्रिदिनात्मक पार्थिव लिंगाचार्य सोहळा याचा समारोप आणि श्रावण मास समाप्तीनिमित्त सर्व धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
या प्रसंगी सायंकाळी 7 वाजता महाआरतीनंतर स्वयंसेवक आणि महिला भजनी मंडळाचा सन्मान सोहळा होणार असून उपस्थित भाविकांना महाप्रसादाचा लाभ घेता येणार आहे. दुपारी 4 वाजता पार्थिव लिंगार्चन पूजेस सुरुवात होईल. गेल्या 15 वर्षापासून सातत्याने होणाऱ्या या पारंपरिक सोहळ्यात भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग असतो. यंदा श्री प्राणप्रतिष्ठा आणि कलशरोहण सोहळ्यास श्रीमद भागवत कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व धार्मिक उपक्रमांना सहकार्य केलेल्या स्वयंसेवकांचा श्रमपरिहार निमित्ताने सन्मान करण्यात येणार असून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सोहळ्याचा लाभ घ्यावा असं आवाहन निमंत्रक गिरिजाराम हळनोर यांनी केले. यावेळी महिला भजनी मंडळ अध्यक्षा मालती देशपांडे ह्या उपस्थित होत्या.
ज्योतिर्नगर विठ्ठल मंदिर येथे शिवलिंग सोहळा पार पडतो. 1.25 लाख शिवलिंग तयार होतात. 3 वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे. हळनोर अण्णांच्या संयोजनामुळे कार्यक्रम चांगले पार पडतात मंदिरामध्ये. आणि
नाव सांगा तुमचं.
मालती देशपांडे, महिला मंडळ भजनी मंडळाचे मी अध्यक्ष आहे आणि भजनी मंडळाचे सुद्धा कार्यक्रम चांगले पार पडतात. पारायण, भजन हे सगळं होतं.
गेल्या 15 वर्षापासून विठ्ठल मंदिर परिसरातल्या श्री काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये श्रावण महिन्यामध्ये दरवर्षी पार्थिव लिंगार्चन या ठिकाणी केल्या जातं. या मंदिराची स्थापना 25-30 वर्षापूर्वी ज्या झाली, तर त्यासाठी स्वतः लक्ष्मीकांत महाराज या ठिकाणी आले होते. लक्ष्मीकांत महाराज त्यांच्या अन्वा संस्थानला दर श्रावणामध्ये एक महिना लिंगार्चन सेवा त्या ठिकाणी त्यांची चालत असे. त्यांचा तो आदर्श समोर घेऊन त्यांचे शिष्यवर्ग जे आहेत, श्याम गुरुजी असतील, आत्रे गुरुजी असतील, मांगुळकर गुरुजी असतील, हे सगळ्या त्यांचा शिष्यवर्ग, त्या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी लिंगार्चन सेवा सुरू केली आणि दरवर्षी किमान 1.25 लाख लिंगार्चन या ठिकाणी केल्या जातं. पार्थिव शिवलिंगार्चनाचं विशेष महत्त्व शिवपुराणामध्ये सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी भक्तांचं कल्याण व्हावं, सगळ्यांना सद्बुद्धी मिळावी, सन्मार्ग मिळावा यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी केला जातो.